राम साहेबा, राम राम. झाला का नाश्ता पाणी? काय साहेब कुठं आहे त्या? आहे त्या
स्थिर म्हणा मला सर.
का शेवाची पिशवी नेली उचलून खाल
खाल्ली का?
खाल्लेला का त्याने नेली उचलून पळून.
कुठली?
माझ्या पत्री नाही तर येतात.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
हाय.
तर आम्ही आज करायला लागलोय पिवळा बटाटा. त्यात कांदा टाकलाय भाजायला. बटाटे उकडून घेतले इकडं. कांदा भाजत आलाय आता. दोन चार चपात्या आणि ते करायचं. ही चटणीच आहे का हे एक डब्यात आहे का ते?
कोणती? हां हां, एक चटणी आणि एक तिखट आहे तिथं. हिरवी का पाहिजे?
हां,
हिरवी का पाहिजे?
हिरवी मिरची नाही
होय, त्यात आहे की मिरची. हाताच्या पुरतं आहे त्यात मिरची. हिरव्या मिरच्याचं बरं लागतं.
ना, हिरवी मिरची खोडून टाकायची तर बटाट्याला. कांदा भाजलाय आता, त्याच्यातच मिरची टाकायची.
झाला का साहेब नाश्ता आहे नाश्ता?
काय गरम व्हायला लागले.
गरम लय नाव काम होऊ, मला बसूच वाटत नाही का म्हणून तिकडं असं टाकलं.
मांजर उचलत नव्हतं, कसं काय नेलं काय त्यांनी?
कोणाला ठाऊक.
आई तोर गेल्यावर ही म्हणते का तोंडात काय नेलं त्यांनी?
मी तिकडून येत होती काय माहिती.
काय याय तिथे मग होती आली.
आता ह्याच्यात जिरी मोहरी टाकायची. कांदा भाजून घेतलाय, मिरची भाजली या.
कुठली तिथे माणसं कुठली आली?
कोथमिरीची पेंडी आणली दहा रुपयाला एक.
काय बाय तिथं काडी असते लय बाब्या लय माळवा महागले म्हणते.
हं
माळव लय महागले म्हणते.
हळद टाकायची थोडी. बोलतानाच पुढे केले ह्याच्या हे टाकायचं कढईत आता.
मला सकाळ सकाळ आलं.
ही कच्ची कोथिंबीर टाकायची थोडी.
आयो.
मीठ टाकायचं जरा, त्यातलं मीठ संपलं या.
आहे तिची बटणी बटली की काढायचं बटणी बटणी घे खाली त्या पुरतं.
झालं का? खाली कडकायला लागले, जरा थोडंसं तेल टाकतो. बटाटे वड्याला असंच करते ते बटाटे.
बटाटे वडे वडा आपल्याला येते नाही. काय बटाटे शिजवायची, चुरायची आणि तुपात टाकायचे आणि गोळ्या करायच्या बटाट्याच्या.
हम्म म्हणजे बटाट्याचा वड्यासारखं झालंय बटाटा वडे हे बटाटा.
आता दिली आहे म्हणून
दिंडी काय माहिती काय आमची.
आजच
मसाला डब्यात काढलं का मीठ मीठ?
काढलं. हे बघा आमचं असं बटाटा झाले, पिवळं बटाटा. चला करा जेवण भाऊ म्हणा, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
करा जेवण, जेवण साहेब करा.
लय गरम व्हायला लागले. चालतंय मग, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमची बटाट्याची रेसिपी कशी झाली आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
साडे अकरा झाले, करा जेवण.
तोपर्यंत धन्यवाद, बाय.